मला वाटतं की मागच्या काळामध्ये आमच्या महानगरपालिकांच्या आयुक्तांची भूमिका मला काही समजून नाही झाली आहे. या राज्यात सरकार महायुतीचं आहे, त्या सरकारचे मुख्यमंत्री नागपुरातले आहे आणि नागपुरातल्या जनतेला अन्याय झालेला कधी सहन होणार नाही. परंतु हॉकर्सच्या बाबतीत आपण जो प्रश्न विचारलेला आहे, जे लायसन्सधारी हॉकर्स आहे त्यांना सुद्धा व्यवसाय करण्यासाठी मज्जाव करण्यात येत आहे. त्यांना पोलिसांच्या मार्फत जर दुकान सामान घेऊन विकत असेल तर गाडीत डांबून त्यांना पोलीस लाईन टाकीला नेऊन टाकण्यात येते आणि या कामी पूर्ण पोलीस यंत्रणा बर्डीच्या एकाच रोडवर आहे. शहरात का एकाच बर्डीचा रोड आहे का? आणि त्या रोडवर ज्या 80 लोकांना महानगरपालिकेने लायसन्स दिले त्या लोकांना 6 महिन्यापासून उपासमारीची वेळ आली आहे. लोक आत्महत्या करण्यास तयार आहे आणि अशा वेळेस आयुक्तांना कित्येकदा विनवणी करून सुद्धा अजून पोलीस फोर्स वाढवून त्या लोकांना गाडीत डांबून नेण्यात येते आणि तिथे सदैव कॉर्पोरेशनचा पूर्ण स्टाफ, अतिक्रमणचा आणि पोलीस यंत्रणा हा एकाच रोडवर का आहे? या शहरामध्ये अनेक सहाही मतदारसंघात मोठ्या व्यापारपेठा आहे. प्रत्येक व्यापाऱ्याच्या व्यापारपेठामध्ये कुठे ना कुठे या शहरातला माणूस आपला उदरनिर्वाह चालवण्यासाठी काही ना काही विकतो आणि निघून जातो. याचा त्रास या आयुक्तांना का होत आहे? आणि ज्यांना लायसन्स दिला आहे त्यांच्यावर जर असा अन्याय करत असताल तर या शहरात अराजकता माजेल.